दरोडा व मकोका गुन्ह्यात अटक असलेला वीस वर्षीय आरोपी पोलिसांच्या हातावर तुरी देऊन पसार झाला. ही घटना वैजापूर न्यायालयाच्या आवारात सोमवारी दुपारच्या सुमारास घडली. धीरज भरम भोसले असं पसार झालेल्या आरोपीचं नाव आहे.
सोमवारी पोलिसांनी नऊ आरोपींना वैजापूर सत्र न्यायालयात हजर केले होते. सत्र न्यायालयात हजेरीनंतर आरोपी गाडीत होते. दुपारी साडेतीन वाजता आरोपी धीरज भोसले हा हातकड्यांसह गाडीच्या मागील दरवाजातून पळून गेला. पोलिसांनी त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, मात्र तो सापडला नाही. त्याच्या विरोधात वैजापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसेच पोलिसांची पथके आरोपीचा शोध घेत आहे. मोक्कासारख्या गंभीर गुन्ह्यातील आरोपीसाठी सहा पोलीस कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. त्यातील एक कर्मचारी गैरहजर होता. नऊ आरोपीसाठी फक्त पाच कर्मचारी हे बंदोबस्तात होते. नियमानुसार अशा गंभीर गुन्ह्यातील आरोपींना ने आण करण्यासाठी शस्त्रधारी एक तीन गार्ड असतो, परंतु येथे कर्मचाऱ्यांच्या कमतरतेची संधी साधून आरोपीने पलायन केले. Shailendra Khairmode, M C N news, Vaijapur.
अ, दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार पाच रोजी दुपारी साडेतीनच्या सुमारास वैजापूर कोर्टाच्या आवारामध्ये एक आरोपी ज्याचं नाव धीरज भारम भोसले, वय वर्ष एकोणीस, राहणार पंचाळी पडेगाव, हा मॅजिस्ट्रेल कस्टडीमध्ये असताना, कोर्टाची तारीख चालू असताना लघवी करतो म्हणून गेला आणि लघवी करून परत येत असताना जी अ, कैदी पार्टीची जी गाडी आहे त्याच्या गाडीत परत जात आतमध्ये जात असताना हाताला झटका देऊन आमच्या अ, कैदी पार्टीला हाताला झटका देऊन तो पळून गेलेला आहे. अ, त्याच्या हातबेड्या ज्या आहेत, अ, हातकडीसह तो पळून गेलेला आहे. अ, पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे आणि अधिक तपास चालू आहे.